नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण जो चविष्ट पोटभरीचा असा पदार्थ बघणार आहोत तो एकदा केला, एकदा खाल्ला ना की तुमच्या घरातले लोक आठवड्यातनं नक्की दोनदा तीनदा तुम्हाला तो पदार्थ बनवायला लावणार. असा कोणता पदार्थ आहे असं तुमच्या मनात येईलच. ग अगदी पौष्टिक आहे, सगळ्यांना आवडेल असा आहे, करायला सोपा आहे आणि घरातल्या साहित्यामध्येच बनणारा पदार्थ आहे. पटकन आपण साहित्य बघणार आहोत. साहित्य बघण्याच्या आधी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन स्वादिष्ट चविष्ट रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक पण करा. लगेचच साहित्य बघून घेऊया. आज आपण कॉर्न पनीर पराठा करतोय. आहे की नाही मस्त रेसिपी? मुलांना तर पनीर म्हटलं की मुलं उड्याच मारायला लागतात. तर आता त्याच्यासाठी मी इथे काय केलंय, फ्रेश मक्याचे दाणे घेतलेले आहेत स्वीट कॉर्नचे, ते दहा मिनटं उकळत्या पाण्यामध्ये उकळून घेतलेले आहेत. कच्चे घेतले तरी हरकत नाही, पण मी थोडेसे वाफवून घेतले. अर्धा कप एवढा गाजराचा किस आहे, सव्वाशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, ते आपल्याला किसून घालायचं आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, भरपूर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, आलं लसूण पेस्ट एक टीस्पून आणि तीन हिरव्या मिरच्यांचा बारीक ठेचा असं घेतलेलं आहे, अर्धा टीस्पून हळद पूड, अर्धा टीस्पून किचन किंग मसाला, अर्धा टीस्पून धनेपूड, एक टीस्पून जिरेपूड, चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चीज क्यूब पण आपण त्यामध्ये किसून घालणार आहोत, त्यामुळे त्याची चव जास्त छान येणार आहे पराठ्याला. एक टीस्पून लाल तिखट आहे, एक टेबलस्पून टोमॅटो केचप घेतलेला आहे, त्यामुळे चव सुंदर लागणार आहे.
अर्धा टीस्पून आमचूर पावडर आणि अर्धा टीस्पून चाट मसाला. एवढ्या साहित्यामध्ये आपलं चवीचं सगळं काम झालं. आता आपल्याला त्यामध्ये पराठा करायचा आहे, त्यामुळे पराठ्यासाठी इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठही वापरू शकता, पण आपण घरात करतो आहे, हेल्दी व्हायला पाहिजे पराठा, म्हणून मी मैद्याचा वापर करणार नाही आहे, पूर्णपणे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक टेबलस्पून हरभरा डाळीचं पीठ आहे आणि इथे दोन टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. गोळा मळला की आपल्याला त्यामध्ये तेल घालून तो गोळा छान मळायचा आहे. कॉर्नचे दाणे आपण मिक्सरमध्ये पल्स मोडवर बारीक करून घेऊया. मक्याचे दाणे आपण पल्स मोडवर करून घेतलेले आहेत मिक्सरवर. पनीर जे आपण सव्वाशे ग्रॅम घेतलंय ते आता किसून घेऊया. पण किसून घेऊया. आता सगळं एक एक साहित्य आपण याच्यामध्ये घालूया. गाजराचा किस, कांदा, आलं लसूण पेस्ट आणि मिरचीचा ठेचा, हळद पूड, किचन किंग मसाला, धने पूड, जिरे पूड, आमचूर पावडर, चाट मसाला, स्वादानुसार मीठ, टोमॅटो केचप, कोथिंबीर घालायची भरपूर. कोथिंबीरची डेखं सुद्धा घेतलेली आहेत मी बारीक चिरून, त्यालाही सुंदर वास असतो. हे सगळं मिक्स करूया आणि नंतर आपल्याला डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ घालून पराठ्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. डाळीचं पीठ घालूया आणि गव्हाचं पीठ.
सगळं हाताने सारखं छान करायचं म्हणजे ते एकजीव होतं. अजून अजूनपर्यंत आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाहीये. सगळं एकसारखं करून घेऊया आणि मग लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून पराठ्याचा गोळा मळायचा. या स्टेजला असं सगळं मिक्स करून झालं की त्या पिठाची चव घेऊन बघायची. मीठ कमी जास्त काय असेल त्या प्रमाणात आपल्याला करायचं आहे. मीठ जास्त वाटलं तर थोडंसं गव्हाचं पीठ वाढवायचं, कमी वाटलं तर मीठ वाढवायचं. आत्ता मला मीठ जरा कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं मीठ त्यामध्ये घालणार आहे. अगदी थोडंसं हातावर पाणी घेते, दोन टेबलस्पून एवढं, आणि गोळा मळून घेऊया. पराठ्याचा गोळा मळून तयार झालाय. थोडंसं तेल लावूया वरती. एक टेबलस्पून तेल आपण वापरलेलं आहे याच्यावर लावण्यासाठी. गोळा अगदी घट्टही भिजवायचा नाहीये आणि सैलही भिजवायचा नाहीये. आता तवा तापेपर्यंत आपण पीठ झाकून ठेवूया. भिजवलेल्या गोळ्यातून छोटा छोटा पोर्शन काढून घेऊया आणि पराठा लाटून तेल सोडून भाजून घेऊया. गव्हाचं पीठ घालूया थोडंसं कोरडं. पहिल्यांदा असं थोडंसं हाताने आपण दाबून घेऊया. आपण ओबडधोबड वाटलंय की नाही मक्याचे दाणे, त्यामुळे अगदी प्लेन गुळगुळीत पराठा होणार नाही, थोडासा तो बाजूनी कट गेल्यासारखा होईल. लाटू शकतो किंवा आपण थालीपीठासारखं थापून सुद्धा करू शकतो. लाटून झालेला आहे बघा. पोळीपेक्षा थोडासा जाड असतो पराठा, बघा तुम्ही त्याची जाडी. तवा तापलेला आहे, आता आपण तव्यावर पराठा टाकून घेऊया. तेल सोडूया त्याच्यावर, उलटून घेऊया. मस्त.
घेऊया. वा, मस्त खरपूस खमंग असा आपला पराठा तयार झालेला आहे. दोन्ही बाजूनी पराठा छान शेकून घेतलाय. आता साजूक तूप सोडते त्याच्यावर, म्हणजे त्याची चव अजून जास्त छान येणार आहे. आता पराठा डिशमध्ये काढून घेऊया. मस्त पद्धतीने पुढचे पराठे करून घेऊया. पराठ्याबरोबर खाण्यासाठी आपण मस्त चविष्ट मजेदार चटणी करून घेऊया. दोन टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे आहेत, सालासकट आहेत. दोन हिरव्या मिरच्या कमी तिखट असलेल्या त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आल्याचा पाव इंचाचा तुकडा आहे. लसणाच्या चार पाकळ्या घेतलेल्या आहेत. करू शकता. साखर एक टीस्पून, चवीनुसार मीठ, कोथिंबीर घालूया भरपूर आणि दही घालते आहे. दह्यामुळे चटणीला रंगही छान येतो आणि चवही छान येते. थोडंसं पाणी घालते. कोथिंबीरीमुळे काय सुंदर रंग आलाय बघा. आपली चटणी तयार झालेली आहे. आपला कॉर्न पनीर पराठा करून तयार झालाय. त्याच्याबरोबर आपण खाण्यासाठी मस्त अशी सुंदर टेस्टी चटणी पण बनवलेली आहे. आज आपण जे साहित्य घेतलेलं आहे त्या साहित्यामध्ये साधारण या साईजचे, या आकाराचे आठ पराठे तयार होतील. अतिशय चविष्ट असा हा पराठा बनतो आणि पनीर आणि चीज घातल्यामुळे मुलं तर खुशच होतात. एकदम खुसखुशीत, चविष्ट, सुंदर आणि अगदी पटकन होणारा असा हा पदार्थ आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की कॉर्न पनीर पराठा बनवा आणि मला कमेंट द्या.
तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असली तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, लाईक करा आणि आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स अगदी लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.